नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे shri swami Samantha. मित्रांनो, सकाळी उठल्यावर आपण काय करतो? आपले रोजचे जे दिनचर्याचे कामे असतात तेच आपण करत असतो. परंतु जर तुम्ही सकाळी उठल्यावर अंथरुणातच बसून 2 मिनिट हे एक स्वामींचे काम केले तर नक्कीच तुमचा संपूर्ण दिवस चांगला जाईल. संपूर्ण दिवस तुम्हाला तुमच्याजवळ सकारात्मक ऊर्जा जाणवेल, एक वेगळी शक्ती तुमच्याजवळ असेल. म्हणून रोज न चुकता हे एक काम करायला तुम्ही सुरू करा. कारण आपण सकाळी उठल्यावर अंघोळ वगैरे करून देवपूजा करतच असतो, तो भाग वेगळा आहे. पण जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपण तिथेच बसून डोळे बंद करून जर 11 वेळेस shri swami Samarth shri swami Samarth बोललो तर आपल्यात वेगळी शक्ती आपल्याला जाणवेल. कारण तेव्हा आपण कुठेही स्पर्श केलेला नसतो, आपल्या मनात तेव्हा कुठलाही काहीही विचार नसतात, तेव्हा आपण झोपेतून उठलेलो असतो. म्हणून त्यावेळेस 11 वेळेस ह्या नामाचा जप तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. नंतर अंघोळ वगैरे करून तुम्हाला जे करायचे ते तुम्ही करू शकतात. देवपूजा करत असाल तर करा, 11 माळी करत असाल तर करू शकतात. पण झोपेतून उठल्यानंतर सगळ्यात आधी कोणतेही काम करू नका, कोणाशीही बोलू नका, फक्त डोळे बंद करून 11 वेळेस shri swami Samarth बोला. मोबाईल सुद्धा हातात घेऊ नका, तिथेच बसा, डोळे बंद करा आणि फक्त 11 वेळेस shri swami Samarth हे नाम बोला. हळूवार बोला, घाई करू नका आणि मग बाकी काम करा. हे करून बघा, तुम्हाला काही दिवसातच तुमच्या रोजच्या जीवनात फरक जाणवेल. या गोष्टीला सवय व्हायला वेळ लागेल, परंतु सवय करा, एक चांगली सवय करा. फक्त 1-2 मिनिट लागतील, तुम्हाला पूर्ण दिवस चांगला जाईल, शुभ जाईल आणि जसे दिवस जातील तशा तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील. तर मित्रांनो, तुम्ही हा उपाय उद्यापासूनच नक्की सुरू करा, तुम्हाला याने भरपूर लाभ होतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.